नामदेव पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी कुटुंबांनी केलेलं आहे. एक अद्ययावत असं चांगलं हॉस्पिटलची या ठिकाणी उभारणी झालेली आहे. त्याचं उद्घाटन आज पालकमंत्री आणि आम्ही मी दोघांनी मिळून आम्ही केलेलं आहे. आणि एक नांदेडच्या वैभवामध्ये भर टाकणारं, पेशंटचा कॉन्फिडन्स वाढवणारं आणि नांदेडची गरज आहे ती हॉस्पिटलची अधिक भर पडल्यामुळे काही अंशी तरी ते गरज पूर्ण होण्याकरता मदत होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पुरुषोत्तम पवार. आमचं हे श्री आयकॉन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे अ, अद्ययावत चाळीस बेड हॉस्पिटल आहे. इथे दहा बेड I C U आहेत, लॅमिनार ओटी आहे, वेल इक्विप्ड ओटी आहे. त्याच्यात आमचं व्हेंटिलेटर आहे, मॉनिटर्स आहेत आणि अलॉंग that आमच्याकडं सी आर्म पण वेल इक्विप्ड आहे. हे hospital one of the state of art hospital आहे. तरी तुम्ही सर्वांनी येऊन आम्हाला ही केलेली मदत खूप आभारवारी आहे.
तर आपली इथे काय काय सुविधा आहे?
आमच्याकडं I C U आहे, त्याच्यानंतर ओटी आहे, सगळं मेडिसिन विभाग आहे, ऑर्थोपेडिक विभाग आहे, सर्जरी विभाग आहे.
तर आतापर्यंत आपण वैद्यकीय सेवा केलेली आहे, काय अनुभव सांगता?
मी जवळपास एक आठ वर्षापासून नांदेडमध्ये काम करतोय. मी फक्त प्रायव्हेटच पेशंट नाही तर योजनेचे पण बरेच पेशंट ऑपरेट केलेले आहेत. आमच्याही या हॉस्पिटलला एम जे पी जी वायची योजना लवकरच सुरू होईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
Nanded येथील रुग्णांना काय आवाहन केलं?
अं, सर्व रुग्णांनी आपली काळजी घ्यावी. हॉस्पिटल यायची गरजच पडू नाही. पडलं तर आम्ही तुमची नक्की जेवढी जमेल तेवढी मदत करू.
सभी को नमस्कार, मैं डॉक्टर अश्विता पवार बात कर रही हूँ. यहाँ पे हमने आइकॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल चालू किया है. ये चालीस बेडेड का हॉस्पिटल है. इसमें आई सी you nine bedded का है, दो ओ टी है, इंटरनेशनल स्टैंडर्ड में बांधा गया ओ टी है, इंटरनेशनली ट्रेन्ड डॉक्टर्स अवेलेबल है यहाँ पे, radiologist, orthopaedician, pathologist, medicine, surgery, सभी डिपार्टमेंट्स है. प्राइवेट और योजना जिसको भी आ, आ, जरूरत है, सब तरह का फैसिलिटीज यहाँ पे अवेलेबल है. सिया में डिजिटल एक्सरे है, state of the art hospital है, सब कुछ भी. प्लीज आके इसका यूज कीजिए, उपयोग कीजिए. एम एफ होंडा शोरूम के सामने, साटा चौक के आगे आइकॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल आपके Nanded में है.